नमस्कार, माझे एक गाणं आहे विठ्ठल विठ्ठल जय हरी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया विठ्ठल विठ्ठल जय हरी एक गाणं. हरी हरी जय हरी जय जय श्री हरी, हरी हरी जय हरी जय जय श्री हरी, पांडुरंग हरी विठ्ठल हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, हरी हरी जय हरी जय जय श्री हरी. तुझ्या नामात अपार ममता गोडी, तुझ्या नामात अपार ममता गोडी, तुझ्या रूपात विलक्षण विशाल माधुर्याची गोडी. पांडुरंग हरी विठ्ठल हरी जय जय श्री हरी, जय जय श्री हरी, हरी हरी जय हरी जय जय श्री हरी. प्रसन्नता वाटे, आनंद मौज मजा वाटे, खुशी खुशी खुशीची लहर उमटे. प्रसन्नता वाटे, आनंद मौज मजा वाटे, खुशी खुशी खुशीची लहर उमटे. प्रेरणा प्रोत्साहनाची सोडी दोरी, हरी हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी, हरी हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी, हरी हरी जय हरी जय जय श्री हरी, हरी हरी जय हरी जय जय श्री हरी. मार्गदर्शनाची आशीर्वादाची बहाल करतोस तिजोरी, मार्गदर्शनाची आशीर्वादाची बहाल करतोस तिजोरी. प्रचंड विलक्षण विशाल तेजस्वी रूपधारी, मायेचा दयेचा प्रेमाचा तू विशाल सागरी, मायेचा दयेचा प्रेमाचा तू विशाल सागरी. हरी हरी जय हरी जय जय श्री हरी, हरी हरी जय हरी जय जय श्री हरी. कष्टाला फळ देतोस तू, विघ्न सारे दूर करतोस तू, कष्टाला फळ देतोस तू, विघ्न सारे दूर करतोस तू. अखंड ज्ञानरूपी तू सागरी, सोडतोस तू ज्ञानाच्या बुद्धीच्या प्रेमाच्या लहरी, सोडतोस तू ज्ञानाच्या बुद्धीच्या प्रेमाच्या लहरी. हरी हरी जय हरी जय जय श्री हरी, हरी हरी जय हरी जय जय श्री हरी, हरी हरी जय हरी जय जय श्री हरी. पांडुरंग हरी विठ्ठल हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, हरी हरी जय हरी जय जय श्री हरी. पांडुरंग हरी विठ्ठल हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.